रामकृष्ण हरी. दूध उत्पादक शेतकऱ्यांनो व माझ्या पशुपालकांनो तसेच तरुण युवक मित्रांनो, आपल्या पशुचे आजार हे बरेच पाण्यापासून निर्माण होतात. म्हणून पावसाळ्यामध्ये आपल्या हौदामध्ये शेवाळा येणे, त्याच्यामध्ये किडमे होणे, आळ्या होणे याचं प्रमाण वाढतं. त्यामुळे आपल्या पशुला हगवण लागणे, पोटदुखी होणे, रोवंत मंदावणे अशा प्रकार घडू लागतात. म्हणून या ठिकाणी मी आज आपल्या शेतामध्ये या हौदाला चुना लावून घेत आहे. तर मित्रांनो, हे आपण चुना या ठिकाणी घेतलेला आहे आणि हे चुना घेऊन या ठिकाणी पाण्यामध्ये त्याचं मिक्सचर या ठिकाणी करून घेणार आहे. तर हा चुना आपण या ठिकाणी टाकून घेतलेला आहे. एका भांड्यामध्ये आपण हे चुन्याचं मिक्सचर या ठिकाणी करून घ्यायचं आहे पूर्णपणे. तर शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी आपण अशा पद्धतीने चुना हा पूर्ण हौदाला लावून घेतलेला आहे. या ठिकाणी आपण हे पाहू शकतो. चुना हा लावून घेतल्यानंतर काही वेळ चुना वाळेपर्यंत, कोरडा होईपर्यंत आपल्याला या ठिकाणी थांबायचं आहे. हे चुना वाळल्यानंतर या अशा पद्धतीनं पांढरा होतो आणि पूर्ण हौदाला हा एकदम चिटकून बसतो, ज्याच्यामुळे पाण्यामध्ये चुना विरघळत नाही. तर शेतकरी बांधवांनो, हे चुना वाळल्यानंतर आपण हे हौदामध्ये स्वच्छ असं पाणी भरून घेतलेलं आहे. असं केल्यामुळं आपलं जनावरे हे आजारी पडणार नाही व जनावराला हगवण जे काही त्रास पावसाळ्यामध्ये होतात ते कमी होण्यामध्ये मदत होते व चुन्यामधून आपल्याला कॅल्शियम मिळण्यास मदत होते व त्याच्यामुळे आपले पशु तंदुरुस्त राहते. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला नक्कीच लाईक, कमेंट करून सांगा व आमचा फेसबुक पेज हे फॉलो करा, यूट्यूब सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी. धन्यवाद.